Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15 YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. तर आत्ता आम्ही चाललेलो आहे कुठेतरी बाहेर, म्हणजे 2 डेज ट्रिप. ट्रिप म्हणण्यापेक्षा जरा बाहेर चाललो आहे. तर तुम्हाला कळेलच आम्ही कुठं चाललो आहे. तर 1 ते 1.5 तासापासून माझी पिल्लं रेडी झालेली आहेत. पण काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम आहे की ते लय लांब आहे.
लांब नाहीये. तुम्ही एवढा वेळ आवरून का बसलेत की काय कारण आहे की तुम्ही अजून निघून गेले नाही?
बॉडी. बॉडी.
बॉडी नाही गेल्या. तुम्ही अजून का म्हणजे आवरून का बसलेत की अजून तुम्ही जाऊ शकले नाही का?
हे काय बॉडी?
Mamma body, mamma body, mamma, mamma, मला बॉडी दाखव.
हाँ, एक एक घर का मर्द इंसान नहीं आया अभी तक, जिसके वजह से हम परमिशन नहीं ले सकते.
हा, तर आमचे डॅडा गेले 1-1.5 तास झालं एका लग्नासाठी गेलेले आहेत.
बोलू नको. गाईस, लाईक सबस्क्राईब ला बघा.
बघा, लाईक सबस्क्राईब आणि शेअर करा असं असतं. बघा म्हणजे ब्लॉग बघा असं म्हणायचं. बोल एकदा.
लाईक शेअर सबस्क्राईब ला सजनला बघा.
करो. लाईक शेअर सबस्क्राईब करो
लाईक शेअर सबस्क्राईब ला करो.
आणि चॅनल को बघो.
सजनता बघो.
तर गाईज, माझं पिल्लू असं रेडी झालेलं आहे छानपैकी, पण आमचे डॅडा काय अजून आलेला नाही ते.
आणि मम्मा आणि दादा लग्नाला गेले आणि आम्ही ते घर बसलोय आणि दक्ष दादा खेळतोय आणि मी पप्पा बसले आहे तिथं.
बोल बोल तू बोल. तर डॅडा काय अजून आले नाही. 1 ते 1.5 तास झालेले आहेत. ते बाहेर म्हणजे लग्न आहे, त्या लग्नाला गेलेले आहेत आणि ट्रॅफिक जाम प्लस पाऊस आहे. तुम्हाला वाटतंय का गाईज की मे महिना चालू आहे? मला तर वाटतच नाही. मला असं वाटतं जून महिना आहे. मे महिन्याची सुट्टी यांना काय भेटलीच नाही असं गृहीत धरतीये, कारण की पूर्ण मे महिना जसं स्टार्ट झाला तसा पाऊस स्टार्ट झालेला आहे. सो उन्हाळ्याची मज्जा काय घेताच येत नाही. <laughs> पावसाळ्याचे दिवसच चालू आहेत. लग्नामध्ये आता आज पाऊस पडलेला आहे. सो त्यामुळे ह्यांना यायला उशीर झाला. लग्न पण लेट लागलेलं आहे. सो आम्ही वेटिंग करतोय. आत्ता वाजलेले आहेत 8:45. सो त्यानंतर आम्ही निघणार आहोत. आणि पहिली गोष्ट म्हणजे आमची बॅग तर भरून झालेली आहे, त्यांचीच बॅग पेंडिंग आहे. तर बघू आता कधी निघतोय काय ते तुम्हाला सांगतो. कंटिन्यू करा.
पण हॅलो गाई, एक सायन गौरी
हा बरोबर बरोबर माझ्याकडे
गौरी सायजन ते आम्ही कुठं तरी जाणार नाही आणि मम्मा ब्लॉग काढते माझ्या आणि दुधाला खेळतोय आणि
कशाने जाणार आहे ते आम्ही तुम्हाला नंतर सांगतो.
पण आम्ही एवढं सांगू शकतो.
नाही, नंतर सांगतो. बोल,
अरे थोडस,
रेपेलनी जाणार.
नंतर सांगायचं.
अरे आम्ही थोडस क्लू देतो जे की ना हवेमध्ये उडत, फक्त हवेत ढगाच्या वर.
हॅलो गाई, गौरी सायन
बोल ना.
आम्ही कुठे चाललोय सगळं बघा. आधी लाईक शेअर सबस्क्राईब बघा आणि त्याच्यानंतर दादा खेळतोय आणि दादा लग्नाला आणि आम्ही
तर गाईज अशा प्रकारे दक्ष रेडी झालेले आहेत, पण अजून काय डॅडा आमचे आलेले
नाही, कारण की ते लग्न करायला गेले.
तर गाईज आतापर्यंत हर्षू चांगला खेळत होता, चांगला बोलत होता. थोडक्यात ते काय करतात, बेडवर सगळे चीज आणून ठेवतात, म्हणजे गाडी बिडी. थांब ना जरा, तर त्याला लागलेले हाताला दाखव.
येऊ ना मम्मा.
थांब जरा दक्ष सर बाजूला. तर हॅलो गाईज, फायनली आता वाजलेले आहे 9:30, 9:35 आणि आम्ही लोणावळ्यामधून निघालो आहे. आणि माझं काय किड्स
लागलेलं.
येस लागले माझ्या बिट्टूला.
बंद केलं का?
हो केलं. तुम्ही गाडी नीट चालवा, <laughs> नाही तर माझ्याकडे द्या, मी घेते.
अरे झालेलं होतं.
तर फायनली आमचा प्रवास चालू झालेला आहे आणि तुम्हाला दाखवते मी प्रवास कसा होतोय, काय होतोय ते. नियोजन तर असं काही केलेलं नाहीये पण.
हर्षाचा आधार दिले.
तर गाईज आता ॲक्च्युली 9:30ला निघण्यामागचं कारण आमची सकाळची फ्लाईट आहे 5 वाजताची. सो आणि तिकडे मोस्टली ना खूप कमी फ्लाईट असतात, म्हणजे बालाजीला नवीनच चालू झाल्या.
आणि मम्मा
तर मम्मा बोलत असेल तर 2 मिनटं थांबू शकतो दक्ष. तर म्हणजे ना फ्लाईट बालाजीला खूप कमी आहेत आणि त्या मॉर्निंग सेक्शनच्याच असतात, त्यामुळे आमची फ्लाईट आम्ही मॉर्निंगची बुक केली आहे. आणि आत्ता निघण्यामागचं कारण असं की माझी छोटी मुलं आहेत आणि एवढ्या सकाळी इथून निघणं पॉसिबल नाही आहे. सो नवी मुंबईमध्ये माझे फेवरेट पर्सन आहेत, सो मी त्यांच्याकडे चालली आहे आणि खूप म्हणजे खूप आवडते व्यक्ती आहेत आणि खूप आफ्टर लॉंग टाईम मी त्यांना भेटणार आहे आणि खूप खुशी आहे त्यांना भेटण्यामागची.
येस, माझे पण सगळ्यात फेवरेट.
सो ते पण खूप हे
हर्षला तर ते लई आवडत.
हां, तर ते पण खूप एक्सायटेड की कधी येतोय आम्ही. सो खूप दिवसांनी आम्ही भेटणार आहे.
पण ते पण मला लागलेलं ते घाण होत.
ठीक आहे, ते लागलेलं घाण होतं. सो गाईज आता निघाले ऑन the way. तर जेवण पण जाताना करणार आहे, कारण की खूप उशीर झाले, हे आत्ता आले लग्नावरून. सो तुम्हाला नेक्स्ट प्रवास नक्की बघा, तुम्ही कंटिन्यू करा.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब तो बघा.
येस गाईज, माझ्या पिल्लूचं बोलणं ऐक.
आणि विसरू नका.
येस गाईज, माझ्या पिल्लूचं बोलणं मनावर घ्या. त्याची खूप इच्छा आहे की मम्माचं चॅनल ग्रोथ होऊ देत. सो तुम्ही लोकांनी खूप मनावर घेतलं तर नक्कीच आपला चॅनल ग्रोथ होईल आणि भरपूर जणांचं प्रेम भेटतंय. अजूनही तुम्ही सगळ्यांनी खूप सारं प्रेम द्या. नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतच जातील. सो कंटिन्यू करा. नियोजन असं काही नाही आहे, जे काय होणार आहे रोडमध्ये ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चलो कंटिन्यू.
तर गाईज, मस्तपैकी जेवण वगैरे केले. आता वाजले 10:30.
तर AC बंद करा, थंडी वाजते.
आम्ही on the way to Navi Mumbai. So let's go. गेल्या पोचल्यावरती दाखवते तुम्हाला.
अम्मा, आपण आता मुंबईला चाललोय.
डान्स करतो.
गर्दी काय लावली एवढी? इथून चला ना.
पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, शुद्ध तुझ गोष्ट आहे पृथ्वी मोलाची.
पोलीस असणार आहे का हिंच्या तिथं?
का? तुला मी माझी बायको तर फायनली आम्ही आत्ता पोचलेलो आहेत नवी मुंबईमध्ये आमच्या फेवरेट पर्सनकडे. तुम्ही बघू शकता पुढे जाऊन रिॲक्शन काय आहेत काय नाही ते, कारण आफ्टर लाँग टाईम आम्ही त्यांना भेटलेलो आहोत. दक्ष तर खूप आधीपासून ओळखतो, पण हर्षूची फर्स्ट भेट असेल. लहानपणी त्याला आणलं होतं, पण एवढं काही त्याला आठवत नव्हतं. अरे बाबा,
हा काय? हा काय?
आले का बाबा?
कोण आलाय? कोण आलाय? अल्ला, कोण आलाय? केवढा मोठा झाला.
त्याला आठवत पण नाहीये इकडे काहीच. आजी कुठले, बाबा कुठले, काहीच माहिती नाही आम्हाला.
काय होतं? काय होतं? अरे माझ्या बच्चा,
आफ्टर लॉंग टाइम,
मोठा वाट बघतोय तो.
ओ माझी गोड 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 राणी ग,
चांगले
खूप दिवसापासून भेटलो.
माझी गोड गोड राणी ग.
चांगले, केवढा मोठा झाला तो, केवढा होता पिल्लू.
कशाला?
छान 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 ग.
दक्ष ओळखतोय का तू?
आजीला भेट, आजीला भेट, आजीला भेट. काय रे?
बस.
हाय. ओ my God.
मग बाकी
अरे गॉड ब्लेस.
बाई, अगं बाई, किती छान वाटतंय ग.
बसले पण बघ कसं.
अगं बाई, अगं बाई, किती छान वाटतंय ग माझी बाई.
हर्षी कोण आहे?
हा तर मोठा झाला एकदम.
हो.
मला हा ओळखला?
गोरी दिसतायत एकदम छान छान.
ओळखला? किती भारी झालाय हा.
हर्षू म्हणतो मी कुठे आलाय. हो.
तू तर गोड आहे, पण आम्हाला ही जास्त गोड गोड वाटते.
हा किती
ही मला ही जास्त गोड आहे. हा, गौरी अजून गोड गोड आहे. अगं बाई, अगं मला वाटलं गाढ झोपलेली.
ये तू पण ये.
तिथे तिथे जा ना जराशी, मला काढून दे बाबा.
ये.
बाबांपाशी बस.
अगं बाई,
अले वा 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 वा, आजोबाकडे बसले. तिथे बघ, आजीकडे बघ.
आजीकडे बघ, आजीकडे.
केवढा मोठा झालाय. शाळेत जातो तू?
अगं बाई.
कुठल्या स्कूलला जातो बिट्टू? नाव सांग, सांग पटकन.
तो विचार करतोय कुठे आले.
हो.
हो, म्हणजे असं थाट आहे एकदम, ऐसा चलेगा तो आ एकदम असं असं करून. हा, ओ my God. आणि त्याच्यापेक्षा जास्त तुझा आहे का?
माझं नाही.
परफेक्ट परफेक्ट, असंच ये, असंच.
तर तुम्ही आता सरपंच.
शाळेत.
स्कूलचं नाव.
बाबांचे तुम्ही दाबा रे पाय.
<laughs> बाबाला आवडतात यार. पाय दुखतात ना रात्रीचे, ते सगळे बाबा चिडतो ना, है ना? तसं आवडतो बाबाला खूप, असं लाड करायला खूप आवडतो.
He is so conscious. He doesn't know what's happening. Harsh is like just looking.
दुखतात ना पाय?
तर आफ्टर लॉंग टाईम मी त्यांच्या घरी गेले होते. जवळजवळ 2.5 वर्षानंतर मी त्यांच्याकडे गेले होते, कारण की जाणं झालंच नाही आणि त्यांनी जरासं होम डेकोरेट केलं होतं. सो मी देवघर बघण्यासाठी गेले होते. इतकं छान देवघर बनवलं होतं. असंच होतं, इथेच होतं आधी, पण थोडंसं स्पेस चेंज केला, जागा चेंज केली प्लेस त्यांनी. सो या साईडला घेतलं. सो आम्ही मस्तपैकी देवघर बघायला, म्हणजे सरांनी घर बघायला वरती बोलवलं आणि खूप छान असं देवघर बनवलेलं आहे. तुम्हाला मी पुढे दाखवलेलंच आहे. पहिलं या साईडला फेस होतं त्याचा, आता इकडे घेतलं आणि खूप छान डेकोरेट केले, बनवून घेतलं आहे कारागीरकडून. इतकं छान मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. खूप प्रसन्न वाटलं मंदिराकडे जाऊन. आणि रात्रीचे 2 वाजता दक्ष हर्षूची मस्ती बघा किती चालू आहे.
गाईज ना जॉगिंग करायचा रस्ता आहे, इथून जायचं आता दरवाजा.
किती वाजले रात्रीचे, किती वाजलेत ते सांग. 2:15.
2:15 वाजले. आता आम्हाला ना फ्लाईटने ना जायचंय.
2:15 वाजलेत गाईज रात्रीचे आणि यांची मस्ती चालू आहे अशी.
चल.
करा हो ना खूप, त्यांना काय मज्जाच येते.
फायनली आम्ही 2:45 वाजता, 2:30 2:45 वाजता निघालो आहोत मुंबई एअरपोर्टला जाण्यासाठी, कारण की आमची फ्लाईट होती. आम्हाला 4:30लाच तिकडे बोर्डिंग पास सगळी एंट्री होती.
बाय.
आणि सो बाय बाय केलं आम्ही आजी आजोबांना आणि निघालो फायनली मुंबई एअरपोर्ट.
हॅपीनेस.
आजची रात्र अशी होती की काय बघूच नका. फायनली आम्ही एअरपोर्टला पोचलेलो होतो आणि दक्ष आणि दक्षू बिलकुल झोपलेला नव्हता त्या रात्री. त्याला का खूप म्हणजे खूप अशी उत्सुकता होती की मी कधी फ्लाईटमध्ये बसते आणि त्या दोघांच्या फर्स्ट टाईम फ्लाईटमध्ये एंट्री होती, म्हणजे बसणार होते. हे आहे मुंबई एअरपोर्ट. सो आम्ही फायनली पोचलो.
इकडे बघ हर्षू, अगं बॅगांपाशी. <laughs> दक्षू जा तू पण दादासोबत जा, तुझ्या ब्लॉग मध्ये येशील.
तर फायनली गाईज आम्ही आतमध्ये एंटर झालेलो आहोत, पण आतमध्ये पण खूप सारी चेकिंग होते. माझ्याकडे छोटी बॅग आहे प्लस मोबाईल, म्हणजे सगळं A to Z checking केलं जातं, त्यामुळे खूप सारा वेळ जातो चेकिंग प्रोसेससाठी. तर आम्ही आतमध्ये गेल्यानंतर खूप सारी म्हणजे खूप ठिकाणी चेकिंग चालू होतं, त्याशिवाय एंटर होताच येत नाही आतमध्ये. सो आमचं चेकिंग होत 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 आम्ही पुढे चाललो होतो. फायनली आम्ही एंटर होणार आहोत आता एअरपोर्ट, जिथे म्हणजे आमचं फ्लाईट होतं त्या साईडला चाललो होतो. फायनली सगळी चेकिंग झाली आणि आम्ही आता एंटर होणार होतो. आणि त्यानंतर थोडा वेळ बसलो आणि आमचं जेव्हा फ्लाईटचं अनाऊन्समेंट केलं तेव्हा आम्ही मग फ्लाईटमध्ये एंटर झालो. सो दाखवते तुम्हाला.
तर गाईस आम्ही आता पासिंग वगैरे सगळं केलेलं आहे आणि आता चाललोय फ्लाईटमध्ये बसायला. दक्षूचा हॅपीनेस बघा, रुमाल ठेव.
अरे यार दे.
डॉट 4 वाजले, 4.
तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, मुंबई एअरपोर्ट हे खूप मोठं एअरपोर्ट आहे की तिथून आम्हाला फ्लाईटमध्ये बसण्यासाठी बस आली होती. सो या बसमध्ये आम्ही बसलो आणि तिथून पुढे ती आम्हाला बस आमचं जिथं फ्लाईट होतं तिथे आम्हाला ती ड्रॉप करणार होती. सो आम्ही फ्लाईट खूप लांब होतं, एअरपोर्ट इतकं मोठं आहे की काय विचारूच नका. सो आम्ही बसमध्ये बसलो, दक्षूची उत्सुकता बघू शकता आणि फायनली आता आम्ही एंटर होतोय ते फ्लाईटमध्ये. बघू शकता तुम्ही, खूप छान एक्सपिरियन्स होता आणि खूप भारी वाटलं. माझा तिसरा चौथ्यांदा वेळ असेल, पण माझ्या पिल्लांसाठी हा फर्स्ट टाईम होता आणि त्यांची जी उत्सुकता होती सकाळी 4 वाजताची, बघू शकता किती हॅप्पी फेसली ते एरोप्लेनमध्ये चढत आहोत. आणि बघू शकता त्यांनी ते फ्लाईट सगळे जवळून बघितल्यामुळे त्यांची खुशी खूप काहीतरी वेगळीच होती, त्यामुळे ते पूर्ण रात्र जागले होते. हर्षू तरी फ्लाईटमध्ये बसल्यानंतर थोडाफार झोपला होता, पण दक्षू काही विचारूच नका, पूर्ण उतरेपर्यंत जागा होता. तर बघू शकता फ्लाईट, आणि हे फ्लाईट अक्षरशः मी सांगते स्वतः की मी जवळून बघितलं इतकं मोठं वाटतं, पण जेव्हा ते हवेत फ्लाय होतं ना इतकं छोटं छोटं होत जातं ना की आश्चर्य वाटतं की मी विमानात बसल्यानंतर की बापरे, की लाईक नाही का आपण बसलो आणि खूप हळूहळू जातो असं वाटतं, पण जेव्हा ते प्रत्यक्षात समोरून बघतो इतकं जोरात जात असतं काही विचारूच नका. खूप छान अशी फिलिंग होती आमची. आणि बघू शकता हे सगळे जेव्हा फ्लाईट तुम्हाला मी जवळून दाखवले होते की जे जे वेगवेगळ्या प्लेसवरती जाणार होते, आमचं फ्लाईट इकडे होतं. सो मी तुम्हाला दाखवते की अशा प्रकारे आम्ही फ्लाईटमध्ये एंटर झालो आणि हर्षू बघा.
बसलोय. गाईज, आता वाजले 5 आणि माझं पिल्लू बसलंय फायनली फ्लाईट मध्ये. <laughs> कसं वाटतंय?
चांगलं.
कसं वाटतंय?
चांगलं.
आणि हर्षूची विंडो बघायची का तुम्हाला? दाखव रे गाईजला खिडकी. <laughs> बाहेर दाखव ना गाईजला, बाहेर दाखव ना, तो ओपन करून. अशी हळू करायची, दाबायची ना, तू उडशील तिला. वर कर वर. ढकल वर. तशी नाही रे बच्चा, अशी इझिली जाती.
ओ ओ.
इथे दक्षूला अशी उत्सुकता लागून राहिली होती की कधी फ्लाईट हवेत फ्लाय होतंय. तो एवढा हे होता की बापरे बाबा, मी फर्स्ट टाइम बसले, म्हणजे तो खूप काही बोलत होता आणि तो बघत होता की कधी फ्लाय होतंय. आणि बघा त्याचे रिॲक्शन तुम्ही बघू शकता. आणि फ्लाईटमध्ये सगळे एंटर होत होते, त्यामुळे अजून चालू झालं नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी हे शूट केलेलं आहे. खूप छान आणि फिलिंग होती.
जाणार ना आता.
सो पिल्लूची बडबड चालूच होती कंटिन्यू. आणि बघू शकता तुम्ही की विंडोमध्ये कसे बघतोय, पूर्ण फ्लाय होतोपर्यंत कंटिन्यू बघत होता हर्षू आणि दक्षू. म्हणजे त्यांनी फुल छान हॅपीनेस घेतला आणि खूप म्हणजे खूप भारी वाटलं त्यांना फ्लायमध्ये. आणि मॉर्निंगला जेव्हा फ्लाय झालं त्यानंतरची जी ही व्हिडिओ आहे ते तुम्हाला दाखवते की अंधार होता सकाळ सकाळी. तर बघू शकता खूप असं म्हणजे वरती गेल्यावरती असं दिसत होतं स्कायमध्ये, काहीच दिसत नव्हतं. म्हणजे थोडीशी फार फ्लाय होत असताना भीतीही वाटते, म्हणजे असं डगमगतं आणि एकदम असं विंडोतून बघितलं ना तर कळतं पूर्ण विमान असं म्हणजे थोडंसं इकडे इकडे असं म्हणजे नाही का लेफ्ट राईट होत राहतं. सो जे स्वतः बाहेर बघतात त्यांना कळतं, पण काही घाबरत असेल लोकं ते बघत नाहीत, म्हणजे ज्यांच्या मनातून भीती वगैरे असते. तर मी बघत होती तर पूर्ण ही जी पाती दिसते ना तुम्हाला, ते पूर्ण लेफ्ट राईट लेफ्ट आणि आश्चर्यच फिलिंग होतं की यार एवढं मोठं विमान एवढ्या मोठ्या आकाशात कसं काय उडतं. म्हणजे मी तर पूर्ण विचारच करत होते की मी एवढे तिसऱ्या चौथ्यांदा बसूनसुद्धा. आणि फायनली आम्ही पोहोचलो आहे तिरुपतीमध्ये. तुम्ही बघू शकता तिरुपतीचा व्ह्यू आहे जो विमान आता लँड होत आहे आणि फायनली आम्ही उतरलो तिरुपती एअरपोर्टला.
गाईज, फायनली पोहोचलो आम्ही तिरुपतीला. आता बघू, हे फार छोटं एअरपोर्ट आहे.
तर फायनली आम्ही ज्या हॉटेल बुक केलं होतं त्या हॉटेलमध्ये आम्ही एंटर झालो होतो आणि जी ही मुलगी होती इतकं छान वाजवत होती, वाव मस्तच वाटत होतं, फ्रेश गेल्या गेल्या वाटत होतं. आणि आमचा रूम भेटेपर्यंत आम्ही असं टाइमपास करत भेटलो होतो. तर नेक्स्ट ब्लॉग बघायचा असेल तर कंटिन्यू करा आणि नेक्स्ट ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. सो खूप प्रेम द्या तुमचं, खूप सबस्क्राईब करा. Bye bye.